पाथर्डी तालुक्यातील जवखेड खालसा येथील जाधव कुटुंबियांची तिहेरी हत्याकांडाची घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. जाधव कुटुंबियांनी माझ्याकडे समस्या मांडल्यात, त्यांचं निराकरण करून आपण स्वतः या प्रकरणात लक्ष घालू अशी ग्वाही राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. रविवारी फडणवीस यांनी जवखेडे खालसा येथे जाधव कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी आमदार मोनिका राजळेही उपस्थित होत्या. काही दिवसांपूर्वी काँग्रेसचे खासदार राजीव सातव यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना या प्रकरणात लक्ष घालायला वेळ नाही असा टोमणा लगावला होता. त्याच पार्श्वभूमीवर ही भेट महत्त्वाची मानली जातीये. पोलीस प्रशासनानं विहित वेळेतच या गुन्ह्यांचा तपास लावावा, न लावल्यास तो सीबीआयकडे सोपवणार असल्याचा विचार करू असा इशाराही फडणवीस यांनी पोलिसांना दिलाय.
पीडित कुटुंब जे आहे ते खूप त्यांच्यावर आघात झालेला आहे. विशेषतः आई वडील जे आहेत त्यांची अवस्था अतिशय आपण ज्याला दुःखात म्हणू शकतो अशा प्रकारची आहे. घटनाही तेवढीच गंभीर आहे आणि तपासाच्या संदर्भात त्यांच्या काही आक्षेप देखील आहेत, काही त्यांनी तक्रारी देखील मला दिलेल्या आहेत. त्या सगळ्या तक्रारींची चौकशी मी स्वतः करणार आहे आणि या संदर्भात हा जो काही तपास आहे हा तातडीनं झाला पाहिजे या सूचना मी पोलिसांना दिलेल्या आहेत. मी स्वतः त्याच्यावर लक्ष ठेवून आहे. रोज DG आणि इंटेलिजन्स या दोघांचं या संदर्भातलं ब्रीफिंग मी घेतो आहे. पोलिसांचं म्हणणं आहे की एका निश्चित दिशेकडे ते चाललेले आहेत, पण पोलिसांनाही मी सांगितलेलं आहे की तुम्हाला अनंत काळाचा वेळ काही देता येणार नाही.
अरे बूम खाली घे ना थोडासा आम्हाला.
एका निश्चित कालावधीमध्ये पोलिसांनी याचा तपास लावण्याची आवश्यकता आहे. त्या निश्चित कालावधीत जर त्यांनी तो तपास लावला नाही तर आम्हाला मग ही जी केस आहे CBIकडे वगैरे देण्याचा विचार करावा लागेल.
C24 ताससाठी विशेष प्रतिनिधी हरिहर गर्जे, पाथर्डी.